पाली
पाणी इथून गेले ना की वर चढायला जागा आहे.
Rajgad समोर आहे ना.
अजय त्यांना विचार तुमचं वय किती जा खाली उतर.
नसरापुरातून जायचं बाळा, नसरापुरातून जायचं.
किती दिवसापूर्वी गेलता तुम्ही?
मी आता पाच सहा वर्षापूर्वी गेले होते, तिथं कीर्तन भजन असायचं.
हा का?
सात दिवस सप्ताह असायचा तिथे.
अजय किती
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी अं, Rajgad fortला जात आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा है ना.
झाला गडी तंग तयार झाला गडी.
हा, तर Rajgad fortला जात आहे. तर सांगा सर माझ्यासोबत इथं आणि आणि आधी पण माझ्यासोबत आहे आणि हे पाहुणे पण आपल्यासोबत आहे.
हाय, नमस्कार मित्रांनो.
हो इकडे पहा.
ओ शेट.
तर ठीक आहे मित्रांनो, काय होतं बघूयात आजकाल, अं, आज काय होतं बघूयात. तर व्हिडिओमध्ये राहा आणि पूर्ण तुम्हाला नेचर, पूर्ण सुंदर असं वातावरण,
नाही नाही, आज विशेष आपण काय करणार माहिती का? आज आपण राजगडचं ट्रेकिंग करणार आहेत स्पेशली, आणि तो ते मुकामाखाली म्हणजे आज आपण नाही का चढणार मस्त, आज संध्याकाळचं तिथे मुक्काम करणार.
ट्रेकिंग. हो बरोबर,
तर मित्रांनो, आज विषय असा आहे आमचा, आज आम्ही खास ट्रेकिंग करण्यासाठी आज आम्ही राजगडावरती जातोय. आणि विशेष म्हणजे आम्ही आज राजगडावरती आज मुक्काम करणार आहेत. आणि तिथं जी मुक्काम केल्यानंतर जी काय आमच्याकडनं समजा आम्ही काय तिथं खातोय, काय पितोय, आम्ही एन्जॉय कसा करतोय, Rajgad कसं आहे, तिथला परिसर कसा आहे, तिथले लोक कसे आहेत, तिथले नाही का म्हणजे ते काय असं आपल्यासाठी जे काही लोक एवढ्या खालनं वरी जे जेवण आणतायत त्यांच्याबद्दल तुम्हाला थोडीशी आम्ही त्या माहिती पण सांगणार आहेत.
नाही
आणि विशेष म्हणजे तिथलं पिठलं भाकर, तिथं जे व्हेज मध्ये जेवण असतं का ती आम्ही आज खाणार आहेत. आणि तिथला मुक्काम आमचा कसा असेल, आम्ही संध्याकाळी कसं झोपणार आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आमच्याकडे अंगावरती काहीच नाही बरं का, काहीच नाही. आम्ही हाय अशा कपड्या नागडे निघालो, आमच्या गाडीमध्ये बी नाही काहीच नाही. इमानदारी कोण सांगत नाही तुम्हाला. आता तिथे गेल्यानंतर आता बघू आता काय होईल काय नाही ते, आता ती राम भरोसे.
बरोबर बरोबर. तर आज आम्ही Rajgad या किल्ल्यावरती निघालेलो होतो आणि Rajgad ना, हो, Rajgad या किल्ल्यावरती निघालेलो होतो.
हा,
पण आमच्याकडं ना प्रॉपर काय नाही झोपण्यासाठी, तिथं राहण्यासाठी काय नाही.
काहीच नाही,
पण आज आणि आज आम्ही काय काय करतोय पूर्ण तुम्हाला व्हिडिओ मार्फत कळणार आहे.
हातराय नाही, पांघराय नाही.
त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. आणि सगळी आमची टीम, आम्ही चार जण सोबत येतं. तर आमचा हा दिवस, आमची ही रात्र किंवा दिवस असो किंवा रात्र, म्हणजे ऍक्च्युली आम्हाला रात्र होणारच आहे, कारण तिथं जर स्टे करायचं जर ठरलं तर रात्र होणारच आहे. त्या आमची ही पूर्ण रात्र आता ऍक्च्युली वाजले साडेचार पाच वाजत आले तर, आणि आमची ही रात्र कशी जाते हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला let's go करूयात. हे बघू शकता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो दोन मिनिटात. चला तर पहा मित्रांनो, हे लोकेशन आम्ही सध्या चाललेलो आहे Rajgad किल्ल्यावरती. आणि हे पहा, खा- खाली आहे का दोन मिनिट इकडं साईडची खास खाली घ्या दोन मिनिट. हे बघा, पहा मित्रांनो, पूर्ण सुंदर वातावरण आहे. अं, हा परिसर ऍक्च्युली हाय म्हणजे पूर्ण तसाच परिसर आहे पूर्ण. चला तर मित्रांनो, आम्ही चाललो होतो राजगडावर आणि हा बघा, हे बघा मित्रांनो.
गिरीश आज व्हिडिओ घेतो.
तर मा- मावशी, Rajgad कुठे आहे? Rajgad समोर आहे ना.
अजय त्यांना विचार तुमचं वय किती
नसरापुरातून जायचं बाळा, नसरापुरातून जायचं.
बरोबर बरोबर. आणि कि चांगला पाहण्यासारखा आहे का? चांगला पाहण्या पाहण्यासारखा आहे का चांगला Rajgad पाहण्यासारखा आहे का चांगला?
Rajgad पाहण्यासारखंच आहे.
अरे वा.
डोंगरावर आहे फार डोंगरावर. ते हा साखळदोर लावून शेण वर चढायचं.
हा हा बरोबर
साखळदोर लावलेले.
बरोबर बरोबर बरोबर
मी बी गेलते बाळा.
बरोबर. किती दिवसापूर्वी गेलता तुम्ही?
मी आता पाच सहा वर्षापूर्वी गेले होते, तिथं कीर्तन भजन असायचं.
हा का?
सात दिवस सप्ताह असायचा तिथे.
बरोबर. आमचा युट्यूब युट्यूब चॅनल आहे आमचं, त्याच्यामध्ये मी त्याच्यासाठी तुम्हाला बोलतोय नाही का.
हा.
काय चाललं आजी? आशीर्वाद. नाही, ते काय झालं माहितीये का, या अशा सगळे एक नाही का मैफिल बसली, इतकं भारी वाटलं मला बघून नाही का, अशी सगळे म्हातारे बाय आपल्या जुन्या.
राजगडावर कीर्तन व्हायचं, कीर्तन
Rajgad
बरोबर.
दिवसाचा सप्ताह असायचा.
हा.
मग आम्ही जायचो, तीन तीन दिवस राहायचो तिथं.
का पुण्यावरून आलो आम्ही, पण ते तुम्हाला बघून इतकं भारी वाटलं का नाही.
अरे वा. दोनच मिनिटं.
हा, फिरायला फिरायला चालतं, येऊ का मग?
आता ते तुम्ही व्हिडिओ पाहत असता युट्यूबला किंवा कुठेतरी असं मोबाईलवरती नाही का, तर त्या प्रकारचे आमचे व्हिडिओ बनवतो आम्ही. म्हणजे तुमचा आता
युट्यूबला युट्यूबला संध्याकाळी लाव मग
हो हो,
अन- ठीक आहे, ठीक आहे.
कुठांची
चला येऊ का दाजी? आ- आ- आपला आजी येऊत का? ठीक आहे. नाही नाही, अरे सॉरी.
पाणी पाणी इकडून गेले ना की वर चढायला जागा आहे पाणीवरून.
पाली हा, म्हणजे रोड बरोबर आहे ना सरळ?
हा रोड सरळ आहे, पण तुम्ही आता कसं जाता आता पण असं आहे ना, सरळच जायचं असं.
हा थांबा. हा बरं बरं ठीक आहे. सरळच म्हणजे सरळ रोड आहे ना सरळ?
हा, असं जायचं असं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद. ते आता आम्ही नवीन आलो तर आम्हाला माहित नाही असं आहे.
वाटाने थोडं विचारायचं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. सरळ रोड सरळ आहे ना? ठीक आहे, चला येऊत का मग? ठीक आहे ठीक आहे. मस्त.
हो ना.
तर बघा मित्रांनो, राजगडला चाललोय आम्ही. आणि हसला ना जरा बघा,
उचल. ए, नको नको राहू दे. राहू दे, काय नाही. लय मोठा विषय.
वरच ढग टेकले का आभाळाला, का आभाळ ढगाला टेकले का ना भाऊ? हम्म ऊस दिसला ना? हा ते बघा ना दाजी, पुढं समोर
बघा ना, पळायले.
ढग जे आहे ना डायरेक्ट डोंगरावर टेकलेत बघा. नाही बरोबर आहे. हम्म
माझ्या प्रेमासाठी नाही खाऊ तर नडत नाही शंभर पुन्हा खाऊ. इकडे की चल.
तिथं जायचे हो ती.
ते दोन झाड वर ते.
झाडा म्हणा का झेंडा कुठं मग?
हा.
त्या तिथं वरी त्या काय ढग देखला, ढग ढग टाकला का ढग?
झोपण.
तिथं जायचे आपल्याला. काहीच विषय, काही विषय नाही. कुठं
इकडे कसा पाऊस पडायला, आपल्या इकडे पाऊस पडायला कसा?
कुठं नाही हो. ही कोकण मावळ आहे, मावळ. हा, कोकण तिकडे मावळ आहे, मावळ. को- पुढच्या महिन्यात आम्ही कोकणात जाईल. नाही नाही, किती लक्ष दिलं नाही. वाईट बोलणार मी कुणाबद्दल कधीच कधीच वाईट बोलणार नाही मी कुणाबद्दल.
तर मित्रांनो, आम्ही Rajgad किल्ल्याच्या जवळजवळ चाललो होतो, पण आम्हाला एका एका ठिकाणी स्टे करावा लागला होता, त्यामुळे थांबलो होतो आम्ही. तर अ, नवीन ब्लॉग उद्या येणार आहे आणि तुम्ही पूर्ण Rajgad त्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला. तर मिस करू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला.